नमस्कार, आज आपण सुंदर अशा डिझायनर राख्या घरच्या घरी कशा बनवायच्या हे शिकणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे पुढीलप्रमाणे. सगळ्यात पहिल्यांदा आपण चंद्रकोरची राखी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला चंद्रकोर पेंडंट, त्यानंतर ब्राऊन कलरचे मणी, त्यानंतर गोल्डन कलरचे मणी, त्यानंतर झिरो साईजचे गोल्डन कलरचे मणी, लाल कलरचा धागा, झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर. सगळ्यात पहिल्यांदा आपण झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर घेणार आहोत आणि त्यामध्ये ब्राऊन कलरचे जे मणी आहेत ते एक टाकून त्याला फिक्स करून घेणार आहोत. हे जे मणी आहेत हे रुद्राक्षसारखे दिसतात, तर आपण रुद्राक्ष राखी म्हणून ही डिझाईन बनवू शकतो. यामध्ये तुम्ही खरे रुद्राक्षसुद्धा वापरू शकता. तर त्यानंतर मी झिरो पॉईंटच्या झिरो पॉईंट थ्री एम एमच्या वायरमध्ये टू नंबरचे गोल्डन मणी जे आहेत ते ओवून घेतलेले आहेत आणि त्या ब्राऊन कलरच्या मण्याभोवती सर्कल करून घेत आहे. व्हिडिओ तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे सर्कल केलेला आहे. आता त्यानंतर आता आपल्याला तारेनी स्टार बनवायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तीन मणी आपल्याला बांधून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर पुढचा एक मणी आणि आधीच्या तीन मण्यांमधले दोन मण्यांवरती वायर आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. अशाच प्रकारे पुढे पुढे आपल्याला जात राहायचं आहे. पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा तीन मणी, त्याच्यानंतर पुढचा एक मणी आणि आधीच्या दोन मण्यांमधला मणी असे धरून आपल्याला स्टार बनवून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला तो गोल्डन सॉरी ब्राऊन मणी आणि त्याच्यामध्ये झिरो नंबरचा जो गोल्डन मणी आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि गोल्डन मणी साईडला करून ब्राऊन कलरच्या मण्यामधून आपल्याला झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर ओढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण सर्कल तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे मी डिझाईन बनवत आहे. गोल्डन गोल्डन कलरचा जो मणी आहे तो साईडला सरकून ब्राऊन कलरच्या मण्यामधून तार ओढून घ्यायची आहे, म्हणजे तो गोल्डन कलरचा मणी ब्राऊन कलरच्या मण्यावरती फिक्स होतो आणि सुंदर अशी आपली डिझाईन तयार होते. तर पूर्ण आपल्याला सर्कल इथे तयार करून घ्यायचा आहे. तर इथे जवळपास मला नऊ नऊ मणी लागले आहेत. आणि त्यानंतर आता आपण ती जी वायर आहे ती वर खाली वर खाली प्रत्येक मण्याच्या वरतून आणि दुसऱ्या मण्याच्या खालून असं झिगझॅग करून आपल्याला ती बांधून घ्यायची आहे. आता मी दोन दोन मणी बांधून घेत आहे आणि इथे थोडासा गॅप राहत आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा एक मणी त्याच्यामध्ये ओवून तिथे फिक्स करून घेणार आहे. दोन दोन मणी बांधल्याने काय होतं की व्यवस्थित आपले मणी जागेवर फिक्स होऊन जातात आणि सुंदर असं आपलं फूल इथे तयार झालेलं आहे राखीसाठी. जे तुम्ही बघू शकता की हे खरे रुद्राक्षासारखी ही राखी दिसत आहे. इथे तुम्ही हे रुद्राक्षासारखे दिसणारे मणी आहेत, पण इथे तुम्ही रुद खरे रुद्राक्षसुद्धा यूज करू शकता. आता हे जे फूल आहे ते आपल्याला रेड कलरचा जो दोरा आपण घेतलेला आहे धागा त्याच्यावरती फिक्स करायचा आहे. त्यासाठी मी ती एक्स्ट्रा तार तशीच ठेवलेली आहे. त्यानंतर आता झिरो पॉईंट थ्री एम एमची जी तार आहे त्यांनी आपल्याला इथे लूप तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण इथे सुईच्या ऐवजी झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर वापरणार आहोत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि आता आपण सगळ्यात पहिल्यांदा चंद्रा पेंडंट, त्यानंतर रुद्राक्षसारखं दिसणारा मणी आणि गोल्डन मणी असं घालणार आहोत. हे एका साईडने घातल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. आता दुसऱ्या साईडने आपल्याला सुद्धा तशी सेम डिझाईन बनवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आपण करत आहोत. आता त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. सेंटर पॉईंट काढून घेतल्यानंतर आपण बनवलेलं जे फूल आहे त्याची जी एक्स्ट्रा राहिलेली जी झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर होती त्याने आपण दोरा दोऱ्यावरती बांधून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे बांधत आहे. एका साईडने बांधून झाल्यानंतर तीच तार दुसऱ्या साईडला ओढून घ्यायची आणि मण्यांच्या मधनं घालून ती दोऱ्यावरती गुंडाळून घ्यायची आहे. म्हणजे आपले ते फूल छान प्रकारे असं तो जो लाल कलरचा धागा आहे रेशमी दोरा त्याच्यावरती फिक्स होत आहे. आणि फिक्स झाल्यानंतर एक्स्ट्राची वायर कट करून टाकायची आहे. आणि आता जे साईडला पण चंद्रा पेंडंटचं डिझाईन केलेली आहे ती व्यवस्थित त्याच्या साईडला घेऊन गोल्डन कलरच्या मणीच्या पुढे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे ते हलणार नाहीत आणि आपली डिझाईन अशी छान अशी तयार होईल.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे मी करत आहे. तीच प्रोसेस तुम्ही फॉलो करायची आहे आणि सुंदर अशी राखी बनवायची आहे. सेम इथे आपल्याला ही रुद्राक्षाची राखीसारखी दिसत आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. त्यानंतर मी हातावर सुद्धा तुम्हाला लावून दाखवते की कशा प्रकारे ती राखी दिसेल. तर खूप सुंदर ही राखी दिसते. तर तुम्ही सुद्धा अशीच राखी बनवू शकता. आता आपण दुसरी डिझाईन घेत आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कुंदन, व्हाईट कलरचे मोती, त्यानंतर चक्री घेतलेली आहे, झिरो नंबरचे गोल्डन मोती, रेड कलरचा धागा आणि झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर. सगळ्यात पहिल्यांदा रेड कलरचा जो धागा आहे तो आपण घेत आहोत आणि झिरो पॉईंट थ्री एम एमच्या वायरचा लूप बनवून तो त्याच्यामधून आपण तो जो क्रिस्टल घेतलेला आहे, कुंदन घेतलेला आहे तर तो पास करून घेत आहोत. त्याच्यानंतर झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर कट करून घ्यायची आहे आणि कुंदनला साईडला जे होल्स असतात त्यामधून पास करून घ्यायची आणि ती गोल गोल फिरवून घ्यायची दोन्ही तारा पकडून, म्हणजे ती फिक्स होऊन जाते. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्या साईडला व्हाईट कलरचे मोती आणि गोल्डन ह्यांनी सुंदर असं डिझाईन बनवायचे की त्याने फूल तयार होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा व्हाईट कलरचा मोती घालून झिरो नंबरचे जे गोल्डन मणी आहे ते घालायचं आहे. ते पूर्णपणे लास्ट पॉईंटपर्यंत ओढून घ्यायचा. गोल्डन मणी बाजूला सारून झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर व्हाईट कलरच्या मोत्यामधून ओढून घ्यायची आहे आणि सुंदर अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर पूर्ण सर्कल आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जसं आपण पहिल्या डिझाईनमध्ये बनवलं होतं थोडीफार प्रोसेस तशीच आहे. तर पूर्ण असं बनवून झाल्यानंतर आपल्याला हे जे फूल आहे ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे मी बनवत आहे. प्रत्येक वेळेस तार व्यवस्थित खेचून घ्यायची आहे, म्हणजे आपले मोती कुठेही लूज पडणार नाही आणि आपली डिझाईन खराब होणार नाही. तार व्यवस्थित ओढून घेतली की आपले मोती फिक्स होऊन जातात. आता आपण हे राऊंड फिक्स करत आहोत. तर लास्ट पॉईंटचा जो लास्ट पॉईंटची जी तार असते ती मोत्यांच्या वरतून एका मोत्याच्या वरून एका मोत्याच्या खालून अशी क्रिसक्रॉस करून घ्यायची, म्हणजे ते मोती फिक्स होऊन जातात आणि आपली डिझाईन खूप सुंदर दिसते.
एक्स्ट्रा वायर कट करून टाकायची आहे. आता आपण साईडची डिझाईन बनवून घेतो. आता पुन्हा झिरो पॉईंट थ्री एम एमची तार घ्यायची आहे, ती फोल्ड करून फोल्ड करून घ्यायची आहे आणि लाल धाग्यामध्ये टाकून घ्यायची आहे. इथे आपण सुईचा वापर न करता झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर वापरत आहोत. सुई वापरणं थोडं अवघड जातं, तर झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर वापरणं सोपं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे तीन चक्री, व्हाईट कलरचा मोती, गोल्डन मोती, त्याच्यानंतर परत व्हाईट कलरचा मोती आणि परत तीन गोल्डन चक्री घालणार आहोत आणि आपली डिझाईन कंप्लीट करणार आहोत. बघू शकता किती सुंदर आपली राखी दिसायला लागलेली आहे. ती वायर काढून परत दुसऱ्या साईडला घालायची आणि परत तीन चक्री, एक व्हाईट कलरचा मोती, गोल्डन मोती, परत व्हाईट कलरचा मोती आणि तीन चक्री आणि सुंदर अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. आता आपण गोल्डन कलरचे जे चक्री आहेत त्याच्या साईडला गाठ मारून घेणार आहोत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि सुंदर अशी आपली राखी इथे तयार झालेली आहे. आणि ही सुद्धा राखी मी तुम्हाला हातावर लावून दाखवते, तर किती सुंदर दिसते बघा. घरच्या घरी तुम्ही सोप्या पद्धतीने राख्या बनवू शकता. आता आपली ही तिसरी डिझाईन आहे. तर या डिझाईनसाठी आपण खड्याचे कुंदन घेतलेले आहेत, गोल्डन मोती, त्याच्यानंतर रेड कलरचा धागा, झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर. आता सगळ्यात पहिल्यांदा रेड कलरचा धागा घ्यायचा आहे आणि दोन भाग जे असतात ते करून आपल्याला दोन्ही साईडला तारा फोल्ड करून घ्यायच्या आहेत आणि धाग्यामध्ये अडकवायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा दोन्ही तारा एकत्र धरून आपल्याला गोल्डन कलरचा एक मोती त्याच्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, म्हणजे दोन्ही धागे धरून आपल्याला ते ओवायचे आहेत. आता दोन्ही तारा सेपरेट करायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक एक गोल्डन कलरचा मोती ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो जो खड्याचा जो आपला कुंदन आहे तो पहिल्या तारेमध्ये ओवून घ्यायचा आहे आणि दुसरी जी तार आहे ती आपल्याला खालच्या साईडनी, कुंदनच्या खालच्या साईडनी ओवून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आपण करत आहोत. आता परत आपल्याला एक एक गोल्डन कलरचा मणी जो आहे तो दोन्ही तारांमध्ये ओवून पुन्हा एक कुंदन आणि दुसरी जी तार आहे ती कुंदनच्या खालच्या साईडनी आपल्याला पास करून घ्यायची आहे.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपली डिझाईन तयार होत आहे. आता परत एक गोल्डन कलरचा मणी, त्याच्यानंतर कुंदन, दुसऱ्या तारेमध्ये गोल्डन कलरचा मणी आणि जी दुसरी तार आहे ती कुंदनच्या खालच्या साईडने पास करायची आहे. तर इथे मी पाच कुंदन यूज केलेले आहेत. तर तुम्ही इथे जवळपास आठ कुंदनसुद्धा यूज करू शकता. तुम्हाला राखी मोठी हवी असेल तर तुम्ही जास्त कुंदन यूज करायचे आहेत. मला इथे राखी छोटी हवी होती त्यामुळे मी छोटी यूज केलेली आहे. मोठी राखीसुद्धा सुंदर दिसते, पण मला इथे लहान राखी हवी होती त्यामुळे मी इथे पाचच कुंदन यूज केलेले आहेत. तुम्ही इथे आठ कुंदनसुद्धा यूज करू शकता. आता मी इथे पाच कुंदन यूज करून झालेले आहेत. परत एकदा आपण दोन्ही तारांमध्ये एक एक गोल्डन कलरचा मणी घालून घेणार आहोत आणि ते ओढून घेणार आहोत. आता दोन्ही तारा एकत्र पकडून अजून एक गोल्डन कलरचा मणी त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे, म्हणजे सुंदर असं आपल्या राखीला फिनिशिंग येतं आणि एंड होतं. आता आपल्याला इथे मध्य काढून घ्यायचा आहे राखीचा. प्रत्येक वेळेस तुम्ही राखी बनवत असताना त्याचं पेंडंट लावताना मध्य काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली राखी सेंटरला येते, डिझाईन जी असते ती सेंटरला येते आणि आपली राखी छान दिसते. तुम्ही जर का मध्य काढला नाहीत तर आपली डिझाईन जी आहे ती एका साईडला जाते आणि राखी छान दिसत नाही. त्यावेळेमुळे प्रत्येक वेळेस तुम्ही राखी बनवताना मध्य हा काढून घ्या. बघा आपली सुंदर अशी डिझाईन इथे तयार आहे. तर अशीच आपल्याला बनवायची आहे. तर बघा किती सुंदर या डिझाईन दिसत आहेत आणि मला माहिती आहे की नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला आहे. तर please like, share and subscribe. Thank you.